येत्या 2 तारखेला संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि महंत शिवाजी बाबा यांच्या उपस्थितीत होणाऱ्या दसरा मेळाव्याची सर्व तयारी अंतिम टप्प्यात आहे. आता इथं सगळं गवत काढलेलं बघताय आपण सगळे, साफसफाई झाली, स्वच्छतेचे सगळे कामं झालेत, मंडपचं आणि स्टेजचं काम सुरू आहे. आपण बघताय पाठीमागं स्टेजचं अंतिम टप्प्यात आहे. समोर जे साऊंड सिस्टीमचं काम आहे ते सुद्धा सुरू आहे. झेंडे लागलेले दिसत आहेत आणि विशेषतः ज्या चार कमानी, त्या चारही कमानीवर झेंडे लागलेले आहेत. त्याच्यानंतर पार्किंगची व्यवस्था मुख्य असते आपली, सगळ्या रस्त्याला पार्किंग झाल्यात. पोलीस प्रशासनाला आपण निवेदन दिले, त्यांनी परवानगी सुद्धा देण्याचं शब्द तोंडी दिलेला आहे. आजच पोलीस प्रशासनाचे बांधव त्यांनी आपण सगळ्यांनी संयुक्त पाहणी केली. बीडचे पोलीस असतील, ट्रॅफिक पोलीस असतील किंवा शिरूरचे पोलीस, या सगळ्यांनी बंदोबस्ताची चोख तयारी केली. सगळी तयारी झाली. बाबा स्वतः या सगळ्या तयारीवर लक्ष ठेवून आहेत आणि तयारी आता पूर्ण झाली. फक्त आता आपल्या येण्याची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांनी मनोजदादांना ऐकायला मोठ्या ताकदीनं, मोठ्या संख्येनं इथं यायचंय, एवढंच आता बाकी आहे. बाकी सगळी तयारी झालेली. मनोजदादा काय बोलतात हे फार औत्सुक्याचं असणार आहे. मुंबईहून आल्यानंतर आरक्षणाच्या बाबतीतला तो GR असेल, त्याच्यानंतर काही लोकांनी केलेला विरोध असेल किंवा आता पुढची दिशा कशी असली पाहिजे, आंदोलन करायचंय किंवा अजून किती कुणबी प्रमाणपत्र मिळालेत, प्रमाणपत्र मिळण्याच्या दृष्टीनं काय केलं पाहिजे आणि विशेषतः बीड जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात दुष्काळी, ओला दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी दादा इथून काय बोलतात याबद्दलही उत्सुक्य लागलेलं आहे. राजकीय, सामाजिक सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचं लक्ष लागलंय आणि गेल्या वर्षी झालेला दसरा मेळावा हा ऐतिहासिक होता आणि त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात श्री क्षेत्र नारायणगड येथे आपल्याला करायची. त्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक येत आहेत. कुणी पाण्याची व्यवस्था करणार आहे येणाऱ्या मार्गात, कुणी नाश्त्याची, कुणी जेवणाची व्यवस्था करणार आहे, कुणी पाण्याचे टँकर देणार आहेत आणि ज्याला ज्याला अजून काय काय मदत करायची ती स्वतः इथे येऊन करावी आणि काही आर्थिक विषय असेल तर थेट महंत शिवाजी बाबा यांच्याशीच संपर्क करायचा आहे. त्यामुळं अंतिम सगळी तयारी झालेली आहे. त्याच्यामुळं आता फक्त येणाऱ्या काळात सगळ्या भाविक भक्तांनी महाराष्ट्रातून मिळेल त्या वाहनानं 2 तारखेला दुपारी 12च्या अगोदर 11, 11:30 पर्यंत, 11:45 पर्यंत आलं पाहिजे, कारण दादांचं आगमन थेट 12 वाजता इथं होणार आहे आणि त्यांना ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं यावं हे सुद्धा आव्हान मी या प्रसंगी करतोय. जंगी स्वागत होईल दरवर्षी, गेल्या वर्षी जसं स्वागत झालं त्याच पद्धतीनं स्वागत होईल. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, लोक वाट बघतायत मनोजदादा काय बोलतायत, दसरा मेळाव्यात यावर्षी विशेष आकर्षण काय असेल आणि लोकांना खूप कुतूहल आहे, कारण मुंबईहून आल्यानंतर आता पुढं दिल्लीला जायचंय, त्याच्याबद्दल दादा काय बोलणार आहेत, शेतकऱ्यांच्या विषयावर दादा काय बोलतायत, या बीड जिल्ह्यातल्या राज्यातल्या वेगवेगळ्या विषयावरती दादा काय बोलतात, शेतकऱ्याबद्दल काय बोलतात, याच्याबद्दल प्रचंड उत्सुकता लोकांमध्ये आहे. त्याच्यावर मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. सगळी तयारी झालेली. असं पाहता जातीबद्दल किंवा वेगळ्या विषयाबद्दल इथं बोलणं उचित होणार नाही, परंतु काही लोक जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करतायत. मनोजदादावर खालच्या भाषेत बोलतात, मराठा समाजावर खालच्या भाषेत बोलतात. पण आता आपलेही लोक थोडेसे ॲग्रेसिव्ह झालेत. त्यामुळं माझी विनंती आहे, मराठा समाजाला असेल, ओबीसी बांधवांना असेल, बाहेरून येणाऱ्या पार्सल आणि तथाकथित नेत्यांचं ऐकून आपल्यातलं इथलं वातावरण बिघडू देऊ नका. मराठवाड्यात, महाराष्ट्रात शांतता राहिली पाहिजे. या दृष्टीनं सगळ्यांनी आपण लोकशाहीच्या चौकटीत बसून आपापल्या मागण्या मागितल्या पाहिजेत आणि त्यावरती काम केलं पाहिजे. परंतु जाणून बुजून कुणाला तरी वाद निर्माण करायचा आहे आणि मराठा आणि ओबीसी वाद करून त्यातून राजकीय फायदा निर्माण घ्यायचा आहे, अशाही काही प्रवृत्ती या महाराष्ट्रात या आहेत, त्या सगळ्यांनी ओळखल्या पाहिजे आणि गडाचं पावित्र्य राहीन असं आपण सगळ्यांनी वागू. आपण मनोजदादा असतील, बाबा असतील, त्यांचे विचार ऐकायला आणि विचाराचं सोनं लुटायला, दसऱ्याच्या दिवशी विचाराचं सोनं लुटायला आणि रावणाचं दहन करायला, वाईट विचारांचं दहन करायला आपण सगळेजण सदविवेक बुद्धीने इथे येणार आहोत आणि नक्की एक या महाराष्ट्राला या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून एक वेगळं काहीतरी पर्वणी मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आम्हाला आहे.